भाऊ, ए भाऊ.
काय?
पुरीच्या घरचे आलते, हा म्हणून गेल्यात. मी तर लय खुश आहो बुवा. तुला ये म्हणाल ते पप्पा घराकडे.
ह्याचं जमलं ह्या कोळशीन तोंडाचं. मी असलं असून माझं जमाय नाही. माझं जमणार तर मी कुणाच जमू देणार. आत्ता फोन लावतो सोयऱ्याला. हॅलो, तुम्ही ज्या पोराला आत्ता पसंत करून गेला, अहो त्यानं बिडी वडते, दारू पिते, सिगरेट वडते, गुटखा खाते, अहो ते तर जाऊ द्या, गांजा वडते, जमिनीवर लोळते. तुम्ही का बघून पोरगी दिला हो त्याला? अहो त्या पोराला पोरगी देण्यापेक्षा तिचा गळा दाबून मारून टाका. बघा बुवा आता तुमच्या मनावर. चला आता ह्याचा तर बाजार उठिलो. पप्पाच बघतो काय ते घरी जाऊन.
शुभ लाभ टाक का म्हणलं घरावर आता लग्न आहे. हॅलो, काय? अहो आता तर पसंत करून गेलतो, आता लगेच नका म्हणलं, काय झालं असं? Hello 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 hello.
आई पप्पा कशाला बोलता हो बार बार घरला उगा काम करू देणार, धंदा करू देणार, काय आहे तुमचं?
अरे पोरीच्या घरच्या आत्ताच हा म्हणून गेलते, ते कोणता माधरचो त्यांना फोन करून सांगितलं की गुटके खाते सुपाऱ्या खाते म्हणून म्हणून, आणि त्याने लगेच हो का आता फोन करून नका म्हणायला.
आणि तुम्ही एवढं का टेन्शन घेतलं जसं काही माझं तुटल्यावनी? आणि तुम्ही एवढं का टेन्शन घेतलं जसं काही माझं तुटल्यावनी?
अबे तुझंच तुटलंय.